नमस्कार, मी आज पुन्हा सुप्रिया सुळेंच्या विषयी बोलायला आलोय. तुम्हा अनेकांना प्रश्न पडला असेल मी ताई म्हणालेलो नाहीये. मी ताई न म्हणण्याचं कारण वेगळं आहे. मी याआधी सांगितलंय की माझी ताई खूप वेगळी आहे, खूप वेगळी आहे. ती संवेदनशील आहे, ती खोटं बोलत नाही, ती कोणाला धमकी देत नाही, धमकी देऊन धमकी दिली नाही, धमकी देतच नसते असं म्हणत नाही. ती ख्रिश्चनांची पाहुणी नाही, ती आपल्या जातीचा म्हणजे कधी टेंभा मिरवत नाही. हे सगळं माझ्या ताईच्यामध्ये आहे म्हणून मी ताई कोणाला म्हणायचं हे नक्की केलेलं आहे. आदरणीय सुप्रिया सुळेजी, भारतातल्या त्या एक राजकारणी आहेत म्हणून त्यांना आदरणीय हा शब्द वापरतोय. त्या वयाने ज्येष्ठ आहेत, अनुभवानी ज्येष्ठ आहेत, सगळ्याच अर्थाने ज्येष्ठ आहेत. या सुप्रियाताई सर्वाहारी आहेत, म्हणजे संकट चतुर संकट चतुर्थीला सुद्धा मटण खाणारे आहेत. त्यामुळं त्यांना त्या दिवशी ते मटण खूप गोड लागतं. कारणं शोधली नंतर कळली की त्यांच्या नात्यात सगळे ख्रिश्चन आहेत, त्यामुळं कसली चतुर्थी, कसली एकादशी, कसली द्वादशी, त्याचा काही संबंध नसतो म्हणजे तसं बघणाऱ्यांचा. त्याच्यामुळं त्या संस्कारात त्या वाढलेल्या आहेत, त्या अनेक संस्कारामध्ये वाढलेल्या आहेत, अनेक संस्कारामध्ये म्हणजे ख्रिश्चन सासू, ख्रिश्चन वहिनी यांचे संस्कार त्यांच्यावर आहेत, वडिलांचे संस्कार आहेत, यशवंतरावांचे संस्कार आहेत, आणि या संस्कारात त्या भिन्न भिन्न गोष्टी करत जातात. आता या भिन्न भिन्न गोष्टी काय आहेत, म्हणजे ताई कसं करतात ते तुमच्या लक्षात यावं म्हणून सांगतो. सुप्रियाजी कसं करतात हे तुमच्या लक्षात यावं म्हणून सांगतो. बघा माझे संस्कार कसे आहेत. नाही म्हणायचं ठरवू नये, मी ताई उच्चारतोच, कारण सवय लागली आहे ना, काय करणार त्याला. अं, ताई असं म्हणाल्या, <laughs> आलं परत हा, सुप्रियाजी असं म्हणाल्या की मी कोणाला धमकी देत नसते, कारण माझ्यावरती संस्कार आहेत, कोणालाही धमकी देत नसते. ऐका,
यशवंतराव चव्हाणांचे आपल्या सगळ्यांवर संस्कार आहेत, त्याच्यामुळे मी कधी कुणाला दम देत नाही, मोठ्या आवाजात बोलत नाही. मी हात जोडून तुमची सेवा करण्यासाठी आलेले.
ऐकलं? म्हणजे हे वाक्य ऐकल्यावरती असं वाटतं की सुप्रियाजी किती सुसंस्कारित व्यक्तिमत्व आहेत. त्या कुणाला वाकडं बोलत नाहीत, कुणाला धमकी देत नाहीत, कधी कुणाला दम देत नाहीत, एवढंच काय मोठ्या आवाजात सुद्धा बोलत नाहीत, अगदी काहीही बोलत नाहीत मोठ्या आवाजात सुद्धा. मी तुम्हाला आधी एक उदाहरण ऐकवतो, एक उदाहरण ऐकवतो ऐकवतो कारण ती कॉल रेकॉर्डिंग आहे, वेगवेगळ्या बातम्यांवर मध्ये ती आलेली आहे, ती ऐकून घ्या. मग ताई काय बोलतात, कशा बोलतात तुमच्या लक्षात येईल. ऐका.
हॅलो पेपर
राहुल, मी तुम्हाला कधी अपमानित केलं?
हॅलो.
राहुल, सुप्रिया सुळे बोलतेय. मी तुम्हाला कधी अपमानित केलं?
हा ताई, बोला ना. नाही.
तुमचं स्टेटमेंट आहे की पवार सुळेंना अपमानित केलं म्हणून.
हा ते नाही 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 दोन दोन पेपरला चुकीचे स्टेटमेंट आलेत.
तुम्हाला कधी अपमानित केलं मी?
एक सकाळला आले, एक विजय कोलतेंच्या विषयी आणि एक मटाला आलंय.
हा हा हा
त्या मटाला तुमचं दादांचं नाव आहे आणि जालिंदर भाऊ दुर्गाडे.
हा हा एक मिनिट होल्ड, एक मिनिट होल्ड करा. हा, नाही नाही, तुमच्या नावाने स्टेटमेंट आहे. विजय कोलतेंचं भांडण तुम्ही कसं बरी करताय?
नाही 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 तसं नाही म्हणत तुम्हाला मी.
तुम्ही भाजपात गेलाय, ठीक आहे.
मी त्यांच्याविषयी स्टेटमेंट दिलं, हे चुकीचं स्टेट
एक लक्षात ठेवा राहुल शेवाळे, सुप्रिया सुळेच्या नादी लागू नका. मी कॉन्ट्रॅक्टर नाहीये. घरात येऊन ठोकून काढीन. I am serious. माझी बदनामी केली ना तर अब्रू नुकसानीचा दावा करीन. तुम्ही सगळे उतरताय आता. माझ्यासारखी वाईट बाई नाही, कारण का मी खरी बाई आहे. लक्षात ठेवा, रेकॉर्ड केलं तरी चालेल.
मी ते स्टेटमेंट केलेलं नाही, ते चुकीचं स्टेटमेंट त्यांनी छापलंय.
एनिवे, लक्षात ठेवा, त्याच्या माझ्या नादी लागू नका. मी तुमच्याशी आजपर्यंत गोड वागलेले आहे. I am a very honest lady. माझी बदनामी केली तर काय येऊन करायचंय मी तिथे करीन, कारण का मी कोणाच्या कॉन्ट्रॅक्टर नाहीये आणि कोणाच्या बापाचे पाच पैसे कधी खाल्लेले नाहीये. लक्षात ठेवा.
तुमचा गैरसमज होतोय ताई.
ऐकलं ना? पटलं? दोन्ही वाक्य का नीट दाखवायची पुन्हा अजून, म्हणजे पटत नसेल तर एवढं पुन्हा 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 दाखवायची काही गरज नाहीये माझ्या माहितीप्रमाणे. नगरला एक कार्यक्रम झाला होता, तुम्हाला आठवत असेल, आणि त्या नगरच्या कार्यक्रमात सुद्धा असाच दम सुप्रियाताईंनी दिला होता. त्यावर आपण स्वतंत्र व्हिडिओ देखील केलेला होता, जरा बघून घ्या.
त्याला गाल बोट लावायचा कोणी जरी प्रयत्न केला माझ्या संघटनेतला कोणी, गाठ या सुप्रिया सुळेची आहे. पण त्याचबरोबर तुमच्यापैकी मुद्दामून कोणीतरी या हॉलमध्ये येऊन माझ्या संघटनेची बदनामी केली ती सुप्रिया सुळे खपवून घेणार नाही. जसं मला गोड बोलता येतं तसं मला संघर्ष पण करता येतो. कुठल्या बापाची लेक आहे हे कोणीही विसरू नये. एक लक्षात ठेवा, श्रमलेल्या बापाची लाडकी लेक आहे.
पाहिलं? मग सुप्रिया सुळेंच्या या वाक्यानंतर आपल्याला काय वाटतं? किती माणसांनी भ्रमित करावं? याला भ्रमित करणंच म्हणतात. म्हणजे एकीकडं मी खूप संस्कारी आहे म्हणायचं, दुसरीकडं घरात घुसून मारीन म्हणायचं, माझ्या नादाला लागू नका असं म्हणायचं, पुन्हा वडिलांचा विचार सांगून वेगळंच काहीतरी बोलायचं. हे सगळं सुप्रिया सुळे करत आलेले आहेत.
मग निवडणुकांच्या काळामध्ये वेगळं चित्र आणि इतर वेळी वेगळं चित्र असं कशा करता? म्हणजे आपण काल परवाच एक व्हिडिओ केला होता बघा, त्यात सुप्रिया सुळे म्हणाल्या होत्या की मोठ्या भावाची बायको ही आई समान असते आणि आईला मुलीच्या विरोधात लढवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस करतं आहे, म्हणजे अजित पवार करतायत आणि त्यांना फूस भारतीय जनता पक्षाची आहे. काही होऊन येऊन भारतीय जनता पक्षावर टाकायचं, नादायचं, जाऊन त्यांना शिव्या द्यायच्या, हे धोरण आहे. सुप्रिया सुळेंनी आप आपल्या वहिनी, मोठ्या वहिनी आईसारख्याच सांगितलं आणि त्यांना माझ्या विरोधात लढवलं जाते असं सांगितलं. मी मागच्या व्हिडिओत म्हणालो होतो की जर एवढंच तुम्हाला आईच्या विषयी वाटतं आहे, आपली आई आहे असं वाटतंय, तर आपण माघार का घेत नाही? माघार घ्यावी. आईसाठी, आपल्या मातृतुल्य वहिनींसाठी आपण व्यवस्था करून द्यावी. नाहीतरी आता गाव वहिनींचाच आहे, हो की नाही? म्हणजे आपल्या परंपरेप्रमाणे कोणतीही परंपरा असू दे, कोणतीही परंपरा, ती हिंदू परंपरा असू दे की सासूबाईंची ख्रिश्चन परंपरा असू दे की ख्रिश्चन वहिनींची परंपरा असू दे की कोणतीही परंपरा असू दे, लग्नानंतर मुलीचं गाव तिचं सासर होतं. आडनाव ते मिळतं, गाव ते मिळतं, मग त्याच गावातलं म्हणून ओळखलं जातं, त्या गावात राहतो म्हणून सांगितलं जातं. मग जर, म्हणजे मी तुम्हाला म्हणत नाही तुम्ही बारामती सोडा, तुम्ही बारामतीच्या नाही उरले असं मी म्हणत नाहीये. मग जर लग्नानंतर मुलीचं गाव तिचं सासर होणार असेल तर सौभाग्यवती सुनेत्रा अजित पवार यांचं गाव बारामती होतं. त्या तुमच्या आई समान आहेत, कारण तुमच्या आईचंही गाव बारामतीच आहे. असं चालेल का? खरोखरच शरद पवारांच्या पत्नी आणि तुमच्या मातोश्री यांचं गाव आत्ता कोणतं? बारामतीच आहे. त्या बारामतीच्याच पवार म्हणून ओळखल्या जातात. तसं सुनेत्रा पवारांचं गावही बारामतीच आहे आणि तुमचं गाव सुळेंचं गाव आहे. सुळे ज्या गावात राहतात त्या गाव तिथलं तिथलं गाव आहे तुमचं. मग आपल्या आईला तिच्या गावातून, म्हणजे आपल्या आई समान असलेल्या वहिनींना त्यांच्याच गावातून निवडणूक लढवू द्यायला काय हरकत होती? हे नाही चालणार, पण ते आई म्हणायला चालणार आणि आईने लढलं नाही पाहिजे असं म्हणायचं, असं चालत नसतं ताई. म्हणजे एकीकडं तुम्ही अगदी मानभावीपणाचा आव आणणार आणि सांगणार की मी कुणाला दम देत नसते, मी कोणाला वाकडं बोलत नसते, आपण कोणाला धमकी देत नसतो, आणि बरोबर धमकी देणार, असे दोन दोन प्रकार तुमच्या आयुष्यात घडणार. आणि या विषयात तुम्हाला कोणी चकार शब्दांनी बोलायचं नाही. आता सुरू होऊन जाईल, लोक माझ्या अंगावर यायला लागतील, कुलकर्णी असे आहात, कुलकर्णी तसे आहात, तुम्हाला दुसरं काही सुचत नाही का, दुसरं काही बोलता येत नाही का? सुरू होऊन जाईल, हरकत नाही झालं तरी, कारण बोलणाऱ्यांचं काम तेच आहे. आम्हाला अनाजी पंत म्हणणं, कुलकर्णी म्हणणं हे ठीक आहे, पण ज्यां ज्यांच्याकडून खोटी वाक्य बोलली जात आहेत त्यांनी या विषयामधलं स्पष्टीकरण करणं आवश्यक आहे की नाही एवढंच सांगावं. बाकी मला काही फारसं बोलायचं नाही. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.